नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या काही दिवसातच रब्बीचा हंगाम सुरू होईल. यंदा जोरदार पाऊस झाल्यामुळे रब्बी पिकासाठी पोषक वातावरण तयार झालंय. आता गव्हाच्या लागवडीसाठी लगबग सुरू होतीये. अनेक संशोधन संस्थांनी गव्हाचे नवीन संकरित आणि सुधारित वाण तयार केलेत. शेतकऱ्यांनी विविध वाणांची माहिती घेतल्यास त्यांना स्थानिक जमिनीचा पोत आणि कीड रोग प्रतिकारक वाणांची निवड करता येईल. गव्हाचे तांबेरा आणि करपा रोगासाठी प्रतिकारक वाण नेमके कोणते आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. गव्हाच्या पेरणीच्या वेळेनुसार त्यांचे वाण बदलतात आणि पेरणीच्या वेळेनुसार गव्हाच्या पेरणीत तीन प्रकार पडतात. बागायती पेरणी, वेळेवर पेरणी आणि उशिरा पेरणी अशा तीन वेळांमध्ये गव्हाची पेरणी केली जाते. बागायती पेरणी पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान केली जाते. वेळेवर पेरणी पाच नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबरमध्ये केली जाते, तर उशिरा पेरणी पंधरा नोव्हेंबर ते बारा डिसेंबर या काळात केली जाते. पुढील गव्हाचे वाण गहू संशोधन केंद्र आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले आहेत. पहिले गव्हाचे वाण आहे फुले समाधान एन आय ए डब्ल्यू एकोणीस चौऱ्याण्णव. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं फुले समाधान हे वाण उशिरा पेरणीसाठी शिफारस करण्यात आलेलं आहे. हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. या वाणाचा कालावधी एकशे आठ ते एकशे बावीस दिवसांचा असून ते भरघोस उत्पादन देणारं वाण आहे. दुसरं वाण आहे फुले अनुपम अर्थात एन आय ए डब्ल्यू छत्तीस चोवीस. नियंत्रित पाण्यात चांगलं उत्पादन देणारं फुले अनुपम वाण हे तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. या वाणाचा एक ओलिताखालील तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर इतकं उत्पादन मिळतं. या वाणाची वेळेवर पेरणी करावी अशी शिफारस विद्यापीठाकडून केली जाते. तसंच चपातीसाठी हा गहू उत्तम असतो. तिसरा वाण आहे फुले अनुराग एन आय ए डब्ल्यू चाळीस अठ्ठावीस. हे वाण करपा रोगासाठी प्रतिकारक आहे. फुले अनुपमाच्या बरोबरीनं हे वाणही चपातीसाठी उत्तम आहे. तरी हे वाण एकशे पाच ते एकशे दहा दिवसात पक्व होतं. त्याची पेरणी वेळेवर करण्याची शिफारस केली जाते. या गव्हाचं उत्पन्न एका ओलिताखाली तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर एवढं मिळतं. फुले सात्विक एन आय ए डब्ल्यू एकतीस सत्तर हे वाण कमी कालावधीत पक्व होणार आहे. नियंत्रित पाणी आणि वेळेवर पेरणीसाठी शिफारस केलं जातं. हे वाणही तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. पुढचं वाण आहे Netravati N I A W चौदा पंधरा. साधारण एकशे दहा ते एकशे वीस दिवसात पक्व होणारं हे वाण हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल उत्पन्न देतं. या वाणाला नियंत्रित पाणी आणि वेळेवर पेरणी गरजेची असते. जिरायत पेरणीसाठी हे वाण प्रसारित केलं गेलंय. यानंतरचं वाण आहे एम ए सी एस बासष्ट बावीस. कमी दिवसात पक्व होणारं परंतु जास्त उत्पन्न देणारं हे गव्हाचं वाण प्रसिद्ध आहे. हे वाण एकशे पाच ते एकशे दहा दिवसात पक्व होतं आणि यातून पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टर इतकं उत्पन्न मिळतं. हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक असून बागायती शेतीत वेळेवर तसंच उशिरा पेरणीसाठी याची शिफारस केली जाते. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं सरदार ए के ए डब्ल्यू बेचाळीस दहा सहा हे वाण एकशे पाच ते एकशे दहा दिवसात पक्व होत असून बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टर इतकं उत्पन्न मिळतं. हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक असून बागायती, वेळेवर तसंच उशिरा या तिन्ही पेरणीसाठी त्याची शिफारस केली जाते. सर्वांच्या आवडत्या कुरड्यांसाठी एन आय डी डब्ल्यू अकरा एकोणपन्नास हे वाण वापरावं. कुरड्यांसाठी शेवया आणि पास्तासाठी हे उत्तम वाण आहे. या वाणासाठी नियंत्रित पाणी द्यावं आणि वेळेवर पेरणी करावी. हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. हे वाण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात पक्व होत असून पस्तीस ते चाळीस क्विंटल प्रति हेक्टर त्याचं उत्पन्न मिळतं. पुढचं वाण आहे M A C S Jejuri M A C S एक्केचाळीस शून्य शून्य हे वाण कमी दिवसात म्हणजेच केवळ एकशे दोन ते एकशे पाच दिवसातच पक्व होत असून हेक्टरी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल याचं उत्पन्न मिळतं. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये बागायती शेतीत वेळेवर पेरणी करण्यासाठी हा वाण प्रसारित करण्यात येतो. हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक असून पास्ता बनवण्यासाठी ते उपयुक्त आहे. शेवटचं वाण आहे एम ए सी एस एकोणतीस एकाहत्तर हे खपली गव्हाचं वाण आहे. या वाणाच्या वैशिष्ट्यावरून या गव्हाचा उपयोग खीर, उपमा, पुरणपोळी आणि दलिया असे पदार्थ बनवण्यासाठी होतो. हे वाण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसातच पक्व होत असून हेक्टरी सेहेचाळीस ते पन्नास उत्पन्न देणारं वाण आहे. हा वाण बागायती आणि वेळेवर पेरणीसाठी प्रसिद्ध केला असून तो इतर वाणांच्या प्रमाणे बुटका वाण आहे. तसंच या वाणामध्ये सहज पचन क्षमतेसह चांगली गुणवत्ता असलेली गुणधर्मही आहेत. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.